तिचं आणि पाण्याचं नातं म्हणजे एक आदिम प्रवास. हा प्रवास तिने पाण्यासोबत जेव्हा केला तेव्हा ती वाट होती कधी नदीच्या काठाने, कधी विहिरीवरच्या रहाटासोबत, तर कधी अथांग जलाशयाच्या सोबतीने.
या वाटेवरून चालताना कधी तिच्या स्वप्नांना बहर आला तर कधी हीच स्वप्न पाठीशी बांधून परागंदाही व्हावं लागलं. अशा या तिच्या प्रवासाचा संदर्भ साहित्यामध्ये अनेक रचनांच्यामधून पाहायला मिळतो. ही अशीच एक रचना पंचवीस वर्षापूर्वी उदयास आली. बाया पाण्याशीच बोलतात आणि आजही बाया पाण्याशीच बोलतात हे वास्तव पावलोपावली भेटतं. कवी अजय कांडर यांची ही कविता. पंचवीस वर्ष म्हणजे एका पिढीचं अंतर. पहिल्या पिढीने पाण्यासाठी जे चटके सहन केले, आजही दुसरी पिढी त्याच वाटेवरून चालते तेव्हा या कवितेची ताकद लक्षात येते आणि कविता कालातीत ठरते. अशी ही कविता.
एक घागर भरत नाही दुसरी रिकामीच, तरी रांगाच रांगा जातात वाढत. बाया झऱ्यापाशी उभ्या, बाया झऱ्यापाशी उभ्या, आटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत. डुंगलीतील झरा वाचू पाहतोय जीव, डुंगलीतील झरा वाचू पाहतोय जीव, तिथे सर्वांचेच प्राण तहानलेले. चढणीचा घाट चढून उतरून बायांच्या पायात गोळे, चढणीचा घाट चढून उतरून बायांच्या पायात गोळे आणि डोळे ओले, आणि डोळे ओले. सुकून जावा कोंब तसा वाळून गेला जीव, सुकून जावा कोंब तसा वाळून गेला जीव, सोसून उन्हाच्या झळा. थेंबा थेंबानेच पाणी त्या करू पाहतात आपल्यापाशी गोळा. किती वाढत जातो उन्हाळा, किती वाढत जातो उन्हाळा, झऱ्यावरच पहारा ठेवताना. दिवस रात्र बाया पाण्याशीच बोलतात, दिवस रात्र बाया पाण्याशीच बोलतात. झरा मुका होत जाताना, झरा मुका होत जाताना.